शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी दिवाळी धमाका सुरूच ठेवला असून काल भाजपला सावंतवाडी शहरात जोरदार धक्का दिल्यानंतर आज बांद्यात ठाकरे सेनेला जोरदार दणका दिला आहे. ठाकरे सेनेचे युवासेना तालुका प्रमुख रियाज खान यांनी संजू परब यांच्या नेतृत्वाखाली शिंदे सेनेत आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश केला. यावेळी महिला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, उपजिल्हा प्रमुख झेवियर फर्नांडिस, उपतालुका प्रमुख भैया गोवेकर, युवासेना तालुका प्रमुख क्लेट्स फर्नांडिस, तालुका संघटक गुरुनाथ सावंत, शहर प्रमुख ज्ञानेश्वर सावंत, विभाग प्रमुख राजेश विरनोडकर, उपतालुका प्रमुख राकेश पवार, पांडुरंग नाटेकर आदी उपस्थित होते. यावेळी ठाकरे सेनेच्या रियाज खान यांच्यासह युवासेना शहर प्रमुख सागर धोत्रे, अल्पसंख्याक महिला उपतालुका प्रमुख बिस्मिल्ला खान, साहिल खोबरेकर, दत्ताराम बांदेकर, श्रीकांत धोत्रे, राजा खान, परशुराम धोत्रे, अक्षर खान, राहुल माने, परवेज आगा, हेमंत गावडे, संजय गावडे, अशफाक आगा, बाबा धुरी, राजन धुरी, बदरुद्दीन खतीब, रुपेश बांदेकर, सागर नाईक, श्रीकांत नाईक, शुभम गावडे, महादेव सुभेदार, रुपेश महेवाडकर, बालाजी जाधव, रेणुका धोत्रे, वनिता धोत्रे, गौरी तारी, फरझान शेख, लक्ष्मी गाडेकर, गणेश राजपूत, बाबर खान, राकेश बांदेकर, श्यामसुंदर बांदेकर, विष्णू निगुडकर, दीक्षा तारी, श्रेयश तारी, जयवंती माने, किमया मैत्री, बबलू खान, अमन खतीब यांच्यासह सुमारे साठ जणांनी प्रवेश केला आहे. या आजच्या प्रवेशामुळे बांदा जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेची ताकद वाढली आहे.
झाले रे, तसंच थांबा, तसेच थांबा.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. संजूबाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.